नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जरा व्हिडिओला उशिराच सुरुवात केली. आता ना तुम्हाला वाटत असेल पण एवढा बाहेर अंधार आहे ना, आपण काय म्हणतो असं आभाळ वगैरे आलं त्याच्यामुळे घरात बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईट पण नाहीये, त्यामुळं पूर्ण घरात अंधारच आहे, कारण पावसाची रिमझिम रिमझिम चालूच आहे, मध्ये मध्ये जोरात पाऊस येतोय. आणि मी आज तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे, पुढं पुढं दाखवलंच ते तुम्हाला. आता माझं एवढं झालं की दाखवल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आणि मी पण म्हणजे असं फर्स्ट टाइमच काहीतरी असं वेगळं असं काहीतरी ट्राय करणार आहे किंवा केलंय, तर तुम्हाला मी दाखवन. कारण कसं आता नवरात्र वगैरे येते ना, तर थोडंसं काहीतरी वेगळं, तर तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि आवडलं की नाही ते पण मला तुम्ही नक्की सांगा. तर दाखवल मी आता माझं आवडलं तर. आता ना सध्या सई झोपली आहे, तिला जरा सकाळी ना जरा गडबडच होती माझी, कारण तिला थोडीशी सर्दी झालीच आहे ना, ताप वगैरे राहिलाय पण सर्दी जरा जास्तच झाली. ती एवढी किरकिर किरकिर करीत होती ना सकाळपासून, भरपूर किरकिर करत होती. तर मग सारखं घेऊनच राहा घेऊनच राहा असं तिचं म्हणणं होतं. मग त्याच्यामुळं मग तिला जरा घेऊनच होते. मग ऋतूला आपला टिफिन वगैरे केला आणि त्याला स्कूलमध्ये सोडलं, तेव्हापासून तिला घेऊनच होते मी. तर आता बळच झोपवलंय तिला कसं तरी, ते सर्दीन जरा नाक जाम झालं ना, तर कशी तरी झोपली. मग म्हटलं फक्त झाडूनच राहिलं होतं, बाकीचं आवरलं होतं मी सगळं. तर म्हटलं चला आता निदान झाडून तर घ्यावं. तर हा पहा सईचा जेसीबी, मागून का पुढून कोणतं तरी तोंड तिचं एक तुटलेलं आहे. तर काय आता कालच काढलाय खेळायला, आज लगेच तोडून काढला. मुलांचं असंच असतंय. तसा ऋतू ना आपला कधीच खेळणी वगैरे त्यांनी तोडली नाही बरं का, तो एकदम व्यवस्थित त्याचं असतं सगळं. तर हा जो पार्ट आहे ना तो पण तुटलाय, पण मला फेकून देऊशीच नाही वाटत, फेकून द्यायलाच पाहिजे. पण बसतात मुलं वगैरे कधी त्याच्यावरती, काही पण ठेवता वगैरे येते मला पण, त्यामुळे मी असा ठेवलाय, बघ नाही तर फेकूनच द्यायला पाहिजे. तर आज वातावरण आहे ना काहीसं असं आहे, छान, एकदम छान आहे. अशा वातावरणात खरंच कुठंतरी फिरायला गेलं पाहिजे, पण आपण कुठं जात नाही, आपण घरातच राहतो. काय हे एक खूप मोठं दुःख आहे. <laughs> तर असं त्यामध्ये इथूनच एन्जॉय करायचा का नाही. तर पाऊस आला होता मग अशी एकदम जोरात आला होता बघा. आता म्हणजे ओलं झालं होतं भरपूर, बऱ्यापैकी सुकल्या हवेनी. मग कपडे वगैरे काढले मी आणि पुढं पोर्चमध्ये ठेवलेत. बऱ्यापैकी सुकली होती, कारण दुपारून आलता ना, साडेबारा एकच्या दरम्यान पाऊस आलता. तर ही पहा आपल्या घराच्या पुढे जे सीताफळाचं झाड आहे ना, तिथून यांनी सीताफ सीताफळ ही तोडलेली आहेत.
तर आम्ही काही खात नाही, पण यांना आवडतात, मला नाही आवडत. तर पहा सई कशी मस्तपैकी झोपली आहे. एवढी झोपली ना, पण तरी पण एवढं थंड वातावरण असून पण तिला आहे का असं एवढा घाम आलता ना, भरपूर घाम आलता. कसं काय आलता काय माहिती, पण बघा तरी तिला अंगा वगैरे काही टाकलं नाही, तरी पण घाम आलाच होता तिला चांगला. अशी उशी लावते एका साईडला जेणेकरून पडू नये म्हणून. आणि तुम्हाला जे दाखवायचंय ना ते याच्यामध्ये आहे, तुम्हाला मी थोड्या वेळाने नक्की दाखवीन याच्यामध्ये काय आहे. सई झोपली ना म्हणून.
तर हाय, तर आता आमच्या दोघी मायलेकींची झोप झाली. इकडे बाबू, सईला लागलं तर सई ना हे काय ते उठली आहे, काय बोलतो त्या चणे फुटाणे, कधी कधी ना शब्दसुद्धा आठवत नाही पटकन, सोपे असले तरी. तर उठली आहे, फुटाणे खाते. तर पहा सई हाय कर, जाऊ दे मूड नाही. हा केलं केलं, हो हो हो, हाय हाय हाय. तर चला तुम्हाला काय पार्सल आले ते दाखवायचे. तर एक पार्सल नाही, आपले दोन दोन पार्सल आहे. तर चला तुम्हाला दाखवते पटकन. आणि परत ऋतू पण यायचा टाईम होईल, मग त्याला ना पोहे पण बनवायचेत मला, आणि पाऊस पण आलाय. तर चला दाखवते. लाईट पण नाही एकतर, त्यामुळं दाखवते. हो लाईट नाही, सईनी पण सांगितलं तुम्हाला लाईट नाही आहे. तर हां दाखवते, आणते मी काय.
तर पाणी आलं होतं, मग पाणी वगैरे भरलं आणि पाऊस चांगलाच येतोय आता. जाऊ दे, पावसाचे दिवस येणारच. तर चला दाखवते मी तुम्हाला काय बॉक्स मागाशीच पाहिलाय तुम्ही. तर हे पार्सल ना दुपारीच आलं मला एक दीड वाजता. मला असं झालं तर कधी तुम्हाला दाखवल. काय ट्रायपॉड फर्स्ट टाइम मी पाहिलाय असा, आणि हातात पण घेतलंय पहिल्यांदाच. तर हे ना इथं जे होतं का लावून, म्हणजे जे लावायचं होतं हे सेपरेट आलं होतं ना, एका कॅरी बॅगमध्ये होतं छोट्याशा. तर मला ते पार्सलवाले भाऊ होते ना, त्यांनी तिथे जॉईन वगैरे करून दिलं. असा आहे. तर भरपूर मोठा होता तो. आणि असं
तर असा बऱ्यापैकी म्हणजे बराच मोठा आहे, पाच फूट का काहीतरी आहे एवढा. तर छान आहे ना असा. तसं इथे छोटंसं लावून आता उद्या आहे ना याच्यावरती मी ब्लॉग बनवला असं छान आणि छान आहे ना, मोठा वगैरे कधी रील्स वगैरे बनवायचे असेल तर. आणि ना आता मी ना रील्स टाकत जाईन ना छान इन्स्टावरती पण आणि आपल्या यूट्यूबवर पण. मला नाही एवढं जमत पण हळूहळू हळू ट्राय करायला काय हरकत आहे ना. तर करेन मी आता. कसं आहे ना, आता हा माझ्या सोबती माझ्यासोबत आहे, त्यामुळे आता हळूहळू हळूहळू करत. मला ना एवढं म्हणजे वापरता येत, बापरे वापरता येत नाही मला. तर बऱ्याच जणांना माहीत असेल का म्हणजे कसं वगैरे. तर मी तर फर्स्ट टाईम घेतले, त्याच्यामुळं मी खूप खुश आहे. आता उद्या ना याच्यावरतीच ब्लॉग बनवणार आणि एक दोन रील्स पण बनवून छान छान. तर कसा वाटला मला नक्की सांगा. हा ना मला आठशे पस्तीसला बसला, फ्लिपकार्टवरून केला होता ऑर्डर. आणि छान आहे, वेट पण चांगलं आहे त्याचं, अर्धाच्या अर्धा किलोच्या पुढं असेल. छान बसला. मला तुम्हाला सांगितलं ना घ्यायचा होता, पण भीती होती की ऑनलाईन चांगला भेटतो की नाही भेटतो की नाही, पण छान आहे. तर हे पहिलं. आणि अजून एक, आता नवरात्र येते ना, तर मी असं पहिल्यांदाच ऑर्डर केले असं काहीतरी. तर पहा, तर असा देवीची अशी प्रिंट आहे, छान आहे अशी मस्त, बॅक साईडला पूर्ण. आणि इकडं असं बाईला पण असं आहे, या साईडला पण आहे, दोन्ही साईडला छान. तर पूर्ण रेड आहे. तीनशे रुपयाला बसता मला हा ब्लाऊज, पण छान आहे. पहा असा मस्त आहे ना. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ट्रायपॉड पण कसा वाटला मला नक्की सांगा बरं का. तर बघा अशी प्रिंट छान आहे ना देवीची, अशी मस्त वाटते एकदम छान. आणि कलर पण छान आहे. तर हेच हे काल आलं, हे आज आलं. तर चला हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. आता पाच वाजले रुद्रांशी शाळेतून, तर त्याच्यासाठी मला पटकन पोहे बनवायचे आहेत, म्हणजे त्याला नाश्त्याला होईल. तर चला भेट भेटूया पोह्याच्या टायमिंगला. ओके. तर आता रुद्रांश शाळेतून आला आणि त्याला दिलेत पोहे खायला मस्तपैकी.
सईला पण दिले, सईला पण दिलेत, सईला पण दिलेत. हो हो, सईला पण अजून पाहिजे का? बरं बरं, देते देते. कसे झाले ऋतू? छान आहे ना? डोक्याचं बघू. हम्म, आता धपली आली याला. बरोबर पोरं, हा हा पोरांची शाळा सुटायच्या टायमाला बरोबर पाऊस थांबला. म्हटलं बरं झालं, भिजला भिजला नाही ना बाळा? म्हणजे पाऊस नाही लागला ना? नाही ना, बरं झालं. पाऊस उघडला होता ना तोपर्यंत.
चला तर मंडळी, जेवण वगैरे झालंय आणि आता घेतलंय मी दूध. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.